आजच्या आपल्या माइंड गेममधला गेम आहे. बघा, इथं तुमच्यासमोर दोन त्रिकोण दिलेत. त्यातल्या कोणत्याही दोन स्टिक उचलायच्या आणि त्यापासून एकच त्रिकोण तयार करायचा, असा आजचा गेम आहे. समजला का मग गेम आणि गेमची कंडिशन? दो स्टिक किती उचलणार? दोन. आणि तयार किती त्रिकोण करणार? एक. कर मग शौर्य प्रयत्न. एक स्टिक उचलली शौर्यानी. कर भारत प्रयत्न. अरे वा, वेल डन. टाळ्या वाजवा भारतसाठी. बघा, आपला दुसरा विद्यार्थी होता आणि त्यांनी काय केलं? बरोबर दोनच स्टिक उचलल्या आणि त्यापासून एक मोठा त्रिकोण तयार केला. छान.